नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की आपल्याला माहित आहे की लाडक्या बहीण योजनेचा प्रत्येकी आपल्याला 1500 रुपयांचा लाभ हा प्रत्येक महिलेला दर महिन्याला मिळत आहे. आणि यामध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारने आपल्याला सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर 1500 ऐवजी 2100 रुपये महिलांना देऊ, तर ते 2100 रुपये महिलांना दिले जात नाहीयेत. मात्र 1500 रुपये ज्या ठिकाणी महिलांना मिळत होते त्यामध्ये सुद्धा आता खूप महिला वगळण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून म्हणजे ज्या ठिकाणी जेवढ्या महिला लाभ घेत होत्या त्यामध्ये आता बऱ्याच म्हणजे निम्म्याहून जास्त महिलांना यामधून बाद करण्यात आलेलं आहे. त्याची विविध कारणे देखील आहेत. परंतु मित्रांनो, आता महिलांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती, ज्यावेळेस फॉर्म भरले त्यावेळेस तुम्ही सर्व फॉर्म हे अप्रूव्ह केलेले आहेत, त्यावेळेस तुम्ही सर्व महिला पात्र ठरवल्या आणि निवडणुकीपूर्वी म्हणजे निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर जे काही हप्ते 3-4 हप्ते आपल्या महिलांना भेटले तर ते रेग्युलर भेटले, प्रत्येक महिलेला भेटले. त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पात्रता पाहिले नाही, कुठल्याही प्रकारचे निकष पाहिले नाही. आणि आता मात्र यामध्ये महिला बाद करण्यात येत आहे किंवा अपात्र ठरवण्यात येत आहे. अशा महिला म्हणजे 8 लाखांपेक्षाही जास्त महिला यामधून आता पुन्हा एकदा बाद करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे निवडणुकीनंतर ज्यावेळेस आता अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं किंवा हिवाळी अधिवेशन झालं त्यानंतर महिलांना जे ठिकाणी लाभ भेटत आहे तर तो 2100 रुपयांचा भेटणार होता असं सांगितलं होतं, परंतु तो 2100 न भेटता फक्त 1500च भेटत आहे. परंतु यामधून भरपूर कारणास्तव भरपूर निकष लावून पात्रता लावून महिला बाद करण्यात आलेल्या आहेत. आणि आता नवीनच पुन्हा एकदा 8 लाखांपेक्षाही जास्त महिला पुन्हा एकदा यामधून म्हणजे वगळण्यात आलेल्या नाही, परंतु त्या ज्या ठिकाणी आपल्याला 1500 रुपयांचा लाभ भेटत होता त्या ठिकाणी त्या 8 लाखांपेक्षाही जास्त महिला अशा आहेत की त्यांना आता फक्त महिन्याला 500 रुपये असा लाभ भेटणार आहे. याचं कारण असं आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं की ज्या महिलांना नमो शेतकरी किंवा PM किसान ह्या योजनांचा लाभ भेटत आहे, म्हणजे हा जो लाभ भेटत असतो तर तो वार्षिक 12,000 रुपये आपल्याला भेटतो, म्हणजे प्रत्येक महिन्याला 1000 रुपये त्या महिलेला भेटत असतात. आणि त्याप्रमाणे म्हणजे प्रत्येक महिन्याला 1000 रुपये ज्या ठिकाणी महिला घेत आहे तर त्यामध्ये लाडक्या बहिणीमध्ये आपण 1500 घेतो, म्हणजे 500 रुपये कमी पडतात, तर ते 500 रुपये फक्त आता सरकारकडनं आपल्या महिलांना भेटणार आहेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे लाडकी बहीण योजनेचा आणि नमो शेतकरी किंवा PMचा जो लाभ आहे तर तो त्यांनी एकत्र केलेला आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. परंतु मग महिलांचा असा प्रश्न आहे की ज्यावेळेस तुम्ही विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे ओरडून ओरडून सांगत होते की लाडकी बहीण योजना ही आम्ही आमच्या बहिणींसाठी काढलेली आहे, बहिणींना स्वखर्चासाठी काढलेली आहे, त्यांच्या लेकराबाळांच्या स्वखर्चासाठी काढलेली आहे आणि काहीतरी महिला स्वावलंबी व्हावी यासाठी ही लाडकी बहीण योजना आखण्यात आलेली आहे. आणि मग एकीकडे जर आपण PM किंवा नमोचा जर हप्ता पाहिला तर या PM किसानची योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेमध्ये शेतकरी ज्या कोणी शेतकऱ्यांना योजनेचा लाभ भेटत असतो तर तो लाभ यासाठी दिला जातो कारण त्या शेतीसाठी काहीतरी खर्च करू शकतील किंवा शेतीसाठी त्या पैशांचा उपयोग होईल, शेती खर्चासाठी हा लाभ दिला जातो आणि लाडक्या बहिणीचा लाभ हा महिलांना स्वखर्चासाठी दिला जातो असं प्रत्येक भाषणामध्ये, प्रत्येक घोषणेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असेल किंवा महायुती सरकारमधील प्रत्येक नेता असेल ओरडून ओरडून सांगत होता. मग आज काय झालं, आज तुम्ही लाडकी बहीण आणि सरकारी योजना जी काही आहे PM आणि नमोची, तर त्या दोन्ही योजना एकत्र करत आहात, कारण PM आणि नमोचं ध्येय वेगळं आहे आणि लाडक्या बहिणीचं ध्येय वेगळं आहे योजनेचं. मग तुम्ही आज ते एकत्र करत आहे, त्यामुळे महिला वर्गामध्ये खूप नाराजी व्यक्त होत आहे. आणि महिलांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस तुम्हाला निवडणूक होती त्यावेळेस तुम्ही सर्व बहिणी तुमच्या लाडक्या होत्या, परंतु आज कालांतराने तुम्ही थोड्या थोड्या महिला यामधून बाद करत आहात आणि हा महिलांवरती होणारा अन्याय आहे. कारण लाडक्या बहीण योजनेचा आणि नमो शेतकरी आणि PM किसान या योजनेचा कुठेही संबंध नाही, त्यांचं उद्दिष्ट वेगळं आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेला म्हणजे ज्या महिला PMचा किंवा नमोचा लाभ घेत आहे अशा महिलांना सुद्धा प्रत्येकी 1500 रुपये मिळावे अशी सर्व महिलांची अपेक्षा आहे. आणि परंतु सरकारने या विषयी धोरण आखलेलं आहे किंवा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या महिलांच्या नावावरती PMचे आणि नमोचे प्रत्येकी म्हणजे वार्षिक 12,000 रुपये येतात, तर अशा महिलांना फक्त आणि फक्त 500 रुपये महिना भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, यावरती तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.